नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तोंडी लावण्याचा एक प्रकार करणार आहोत, तो म्हणजे लसणाचा भुरका. शक्यतो हा प्रकार जो आहे तो मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि अतिशय टेस्टी आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. फोडणी चांगली तडतडल्यानंतर याच्यामध्ये मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या ज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालतीये. हा लसूण आपल्याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. थोडासा त्याचा रंग बदलला पाहिजे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर देखील आपल्याला एखाद मिनटं परतून घ्यायची आहे, म्हणजे तिचा ओलसरपणा कमी होतो आणि हा जो भुरका आहे तो जास्त दिवस टिकतो. 1 चमचा तीळ घातलेले आहेत. 2 मोठे चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे, तो देखील आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे हा जो भुरका आहे तो असा कुरकुरीत लागतो. आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद करून त्याच्यामध्ये 2 चमचे तिखट आणि 1 चमचा मीठ घालणार आहे. तिखट घालताना गॅस बंद करायचा, नाहीतर मग तिखट जळू शकतं. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि असा हा झटपट आपला तोंडी लावण्याचा प्रकार म्हणजे लसणाचा भुरका तयार झालेला आहे. तुम्ही जर माझं चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.